स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीची आचारसंहिता कोणत्याही क्षणी लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे विकास कामांच्या उद्घाटनाचे फलक जोरदार झळकू लागलेत. मात्र खड्डे आणि गैरसोयीमुळे वैतागलेल्या नागरिकांच्या रोषाला लोकप्रतिनिधींना सामोरं जावं लागतंय. काम सुरू झाल्यानंतरच फलक लावा अशी भूमिका घेत एका संतप्त महिलेनं स्थानिक नेत्यांना चांगलंच धारेवर धरलं. मिरज रेल्वे स्थानकालगत प्रताप कॉलनीत अनेक वर्ष पावसाचं पाणी साचतं. या ठिकाणी पक्का रस्ता करून देण्याची सुद्धा अनेक वर्षापासूनची मागणी आहे, मात्र ती अद्याप पूर्ण झाली नव्हती. नागरिक वारंवार महापालिकेकडे तक्रार करतायत, मात्र नेहमी त्यांच्या पदरी निराशा आली. मात्र आता आमदार निधीतून रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचं उद्घाटन करण्यात येणार होतं, पण जागरूक महिला कार्यकर्तीनं उद्घाटनाचा फलक लावण्यास विरोध केला. अनेक वेळा कामाचं उद्घाटन होतं, मात्र काम होत नाही असा आरोप करत विरोध केला. या प्रभागातील माजी नगरसेवक, माजी महापौर यांनीही तेथे जाऊन महिलेची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, मात्र काम झाल्याशिवाय फलक लावू देणार नाही या भूमिकेवर महिला कार्यकर्ती ठाम राहिली. यामुळे इथे उद्घाटनाऐवजी अगोदर रस्त्याचं काम करण्यात येणार आहे. Marathi S न्यूजसाठी मिरजहून इम्रान मुल्ला.